उल्हासनगरच्या मराठा विभागात राहणारे प्रवीण सुतार यांनी यंदाच्या वर्षी मुंबईतल्या चाळींचा देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. दरवर्षी आपल्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न सुतार कुटुंबाकडून केला जातो. गेल्या चौतीस वर्षांपासून त्यांच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना होतीये. यावेळी त्यांनी मुंबईतील परेल, बीडीडी चाळ, गणेश चाळींचा हुबेहूब देखावा साकारत मराठी संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हा देखावा साकारण्यासाठी त्यांना महिन्याभराचा कालावधी लागलाय. महत्त्वाचं म्हणजे इको फ्रेंडली साहित्याचा वापर करत त्यांनी निसर्ग संवर्धनाचा संदेशही दिलाय. गेल्या वर्षी सुतार कुटुंबानं वणीच्या सप्तशृंगीचा देखावा साकारत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. आपल्या वैविध्यपूर्ण देखाव्यांमुळं उल्हासनगरच्या मराठा विभागात सुतार कुटुंबाचा बाप्पा सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय.
सध्या हे आमचं चौतीसावं वर्ष आहे गणपतीचं. दरवर्षी आम्ही काही ना काही वेगळा देखावा साजर अ, सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. अ, गेल्या वर्षी जसं आम्ही सप्तशृंगी गड बनवला होता, त्याच्या अगोदर आम्ही केदारनाथ बनवला होता, दूधसागर धबधबा बनवला होता. अ, यावर्षी आम्ही काही वेगळा करण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईला दादर, परेल या साईडला अ, जुन्या काळापासूनच्या काही चाळी आहे, तर अ, त्या चाळीचा देखावा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय. याच्यात अ, आम्ही छोट्या छोट्या जेवढा प्रयत्न होईल तेवढे बारीक देखावे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हे संपूर्णतः आम्ही इको फ्रेंडली बनवलेलं आहे. आपले कार्डबोर्ड पेपर आहे, अ, फाईलचे शीट पेपर असतात, अ, त्याचा वापर केलेला आहे आम्ही. आणि बऱ्याच बारीक बारीक गोष्टी जसं तुम्ही बघणार, अ, रद्दी पेपर आहे, सिलेंडर आहे, बऱ्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, तरी जवळपास आम्हाला एक तीस ते पस्तीस दिवस लागले हे बनवायला.